सडक अर्जुनी तालुक्यातील खाडीपार परिसरातील ग्राम पाटेकुर्रा येथे बाल गणेश उत्सव मंडळच्या वतीने बाप्पाची मूर्तीची स्थापना करण्यात आली आहे. या मंडळामध्ये अध्यक्ष रवी भलावी, उपाध्यक्ष विनोद कवरे, सचिव विनोद के कवरे, कोषाध्यक्ष सुरेश बोपचे अशा प्रकारे मंत्रिमंडळ स्थापित झाला असून सन 2007 पासून या गावांमध्ये गणपतीची स्थापना करण्यात येत आहे. आज या गणेश मूर्तीच्या स्थापनेला 18 वर्षे पूर्ण झाले आहेत. त्याचप्रमाणे 10 दिवसाचे कार्यक्रमाची रूपरेषा आखण्यात आली आहे. त्याचबरोबर लहान मुलाचे सांस्कृतिक कार्यक्रम, कीर्तन, भजन, गायन व आरोग्याच्या विविध सुविधा, रक्तदान शिबिर, गावात स्वच्छता अभियान अशा अनेक प्रकारचे कार्यक्रम घेतले जाते. सडक अर्जुनी तालुक्यातील तहसील भागातील तहसीलदार मॅडम, आमदार राजकुमार जी बडोले, जिल्हा परिषद अध्यक्ष लायकराम भेंडारकर व अन्य लोकप्रतिनिधींनी या गणेश मंडळाला भेट देऊन येथील कलाकृती व गणेशाची सजावट बघून, त्याचबरोबर मंडळाचे कार्य बघून तालुकास्तरीय 25 हजाराचे बक्षीस सुद्धा देण्यात येणार आहे, असे सुद्धा जाहीर झाल्याचे येथील सरपंच प्रशांत बालसवार यांनी माहिती दिली.
आमच्या बाल गणेश उत्सव मंडळ पाटेकुर्रा हा मंडळ आम्ही 17 वर्षापासून चालवत आहोत आणि ह्या मंडळामध्ये आम्ही 10 दिवसामध्ये आम्ही लोकांना, आजूबाजूच्या लोकांना, गावच्या लोकांना कशा प्रकारे सुविधा पुरवल्या पाहिजे, हे आमचा उद्देश असते. आम्ही 10ही दिवस वेगळे वेगळे कार्यक्रम घेत असतो, ज्यातून लोकांना फायदा पोचवला. आम्ही रक्तदान शिबिर घेत असतो, आपलं आम्ही हेल्थ चेकअप घेत असतो, आम्ही समाज प्रबोधनचा कार्यक्रम घेत असतो, आम्ही डान्स प्रोग्राम घेत असतो, लहान मुलाचे खेळाचे कार्यक्रम, रांगोळी स्पर्धा, चित्रकला स्पर्धा, निबंध स्पर्धा असे अनेक प्रकारचे कार्यक्रम घेत असतो, जेणेकरून लोकांना जास्तीत जास्त फायदा झाला पाहिजे आणि इथून काहीतरी शिकवण झाल्या पाहिजे. आणि आमच्या मंडळाचा उद्देश असा असते का पर्यावरणला बघून पुरा पर्यावरण आपलं म्हणजे चांगलं असल्या पाहिजे. आम्ही एक दिवस गावाकरिता स्वच्छता, आमच्या मंडळातर्फे स्वच्छता पण करतो आणि त्यानंतर आमच्या मंडळाला रोज 10ही दिवस बाहेरून प्रसाद, रातची प्रसाद बाहेरून येते. आणि हाच बघून ह्या वर्षी पहिल्यांदाच आपली योजना सुरू झाली. त्या योजनेचं नाव आहे महाराष्ट्र राज्य उत्कृष्ट सार्वजनिक गणेश उत्सव मंडळ स्पर्धा 2025. याच्यात आम्ही भाग घेतला आणि लगभग तालुक्यात एकच मंडळ आमचा असा आहे त्यांनी भाग घेतला ना आम्हाला पहिला बक्षीस पण मिळालं आहे. कालच आमच्या गावी टीम येऊन गेली आहे आणि त्यांचा सर्व सर्वे झाला आहे आणि नक्कीच आम्हाला पहिला बक्षीस भेटेल नाही. ह्या बक्षीसमुळे आमच्या गावाचं नाव जिल्हास्तरीय खूप मोठा होणार, हे निश्चित आहे.